सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. आमच्या कवठेमहांकाळ तालुक्यातून उत्तम प्रतिसाद आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडं पूर्वी माझ्या संबंधित असणारा मिरज तालुका, तिथेही प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळं विशाल पाटलांच्या विजयाची आता काही काळजी राहिलेली नाही, तो विजय निश्चित आहे. परंतु किती लिडिंग वाढते आणि आम्ही जो विचार मांडला आहे जनतेपुढं सांगली जिल्ह्यातल्या, तो किती लोकांनी ॲक्सेप्ट केला आहे, किती लोकांना तो आवडला आहे, हेच आता फक्त बघायचं राहिलेलं आहे. आणि या निवडणुकीनंतर राजकारणात जनतेच्या विचारापासून दूर जाणाऱ्या माणसांना जनता घरात बसवते हे निश्चितपणाने सिद्ध होणार आहे. आता या मागच्या निवडणुकीत म्हणजे 10 वर्षापूर्वी अशाच पद्धतीने काही अपेक्षा बाळगून आम्ही संजय पाटील यांना निवडून दिलं होतं. त्यांच्या पक्षाने आणि त्यांनी दोघांनी आम्हाला आमचं फार म्हणजे अपेक्षा भंग केला. भारतीय जनता पक्षाने काहीही नियोजन नसताना फार मोठी निराशा आमच्या पदरात टाकलेली आहे आणि त्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून आम्ही नवीन पुन्हा एकदा बांधणी केली आहे आणि निश्चितपणाने यश मिळेल यात काही शंका नाही आहे. नाही, पाठिंबा वाढत गेला. थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही जनतेची नाडी आधीच ओळखली होती. जनता या कारभारावर नाराज आहे. जे काही धोरणं भारतीय जनता पक्षाने लादली त्या धोरणाच्या बाबतीत जनतेत खूप मोठा उद्रेक होता हे आम्ही ओळखलं होतं आणि त्यांना कुठेतरी तोंड फोडणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही पुढं होऊन ते तोंड फोडलेलं आहे. आणि त्याच्यामुळं जनतेला विचार करायला, बोलायला, टीका करायला एक व्यासपीठ मिळालं आहे आणि या मतदानाच्या निमित्ताने आपली मतं नोंदवायला जागा मिळाली.